राज्यात वीज कर्मचाऱ्यांचा बहात्तर तासांचा संप सुरू, खाजगीकरणाविरोधात आंदोलन. मुंबईत महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते व अधिकारी कृती समितीने आजपासून दिनांक नऊ ऑक्टोबर राज्यभर बहात्तर तासांचा संप सुरू केला आहे. हा संप कोणत्याही आर्थिक मागणीसाठी नसून वीज ग्राहकांच्या हितासाठी आणि सार्वजनिक वीज उद्योगाचे खाजगीकरण थांबवण्यासाठी असल्याचे समितीने स्पष्ट केले आहे. समितीने महावितरण कंपनीच्या नफ्याच्या क्षेत्रात अदानी, टोरेंटो यांसारख्या खाजगी कंपन्यांना परवाने देण्यास विरोध केला आहे. तसेच पुनर्रचना, कामगार कपात, तीनशे एकोणतीस उपकेंद्रे ठेकेदारांना देणे, जलविद्युत केंद्रे व पारेषण प्रकल्पांचे खाजगीकरण या निर्णयांविरोधातही आंदोलन करण्यात येत आहे. कृती समितीच्या मागण्या: कर्मचाऱ्यांचे आठ तासांचे काम निश्चित करणे, रिक्त पदे आरक्षणासह भरणे, कंत्राटी कामगारांना कायम करणे, पेन्शन योजना लागू करणे व प्रलंबित मागण्या सोडवणे. ग्राहक संख्या वाढली असून कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्याने सेवेवर परिणाम होत असल्याचे समितीचे म्हणणे आहे. नवीन शाखा व उपविभाग सुरू करून कर्मचारी भरती करावी, अशी मागणीही करण्यात आली आहे. ऊर्जा विभागाशी चर्चा झाल्यानंतरही ठरलेले कार्यवृत्त न दिल्यामुळे संपाचा निर्णय घेण्यात आला. हा संप वीज ग्राहकांच्या हितासाठी असून जनतेने सहकार्य करावे, असे आवाहन समितीने केले आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते, अधिकारी कृती समिती. Thokhashahinews24 साठी सुनील निकम, एकलेहरे, नाशिक.